वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता, विद्येची देवता आणि गणपती बाप्पाकडे सर्व काही मागावं आणि गणपती बाप्पांनी आपल्याला वरदान स्वरूपात सर्व काही द्यावं. कारण बाप्पा हे बुद्धीची देवता आहे, विद्येची देवता आहे. त्यामुळे विशेष या देवाची आराधना आणि पूजा म्हणजे बाप्पांची पूजा आपण आपल्या मुलांसाठी जर करत असेल संकष्ट चतुर्थी, तर खरंच ही चतुर्थी करताना काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्या लक्षात यायला पाहिजे. कशा प्रकारे आपण योग्य पद्धतीने जर पूजा केली तर आपल्या मुलांची अभ्यासातप्रगतीहोईल आणि आपल्या मुलांना मनासारखा जॉब पण मिळेल. बघा, ज्या वेळेला आपण गणपती बाप्पाची संकष्ट चतुर्थी करतो त्यावेळेला बरेच जण चुका करत असतात की बाप्पांची आधी पूजा कशी करायची, आराधना कशी करायची, सेवा कशी करायची, हे सर्व काही आपण काय करत असतो, घाई आणि गडबडीत पूजा करतो. पण बघा, बाप्पांच्या चरणी जर आपण एखादी सेवा रुजू केली, आता ती आपण दिवसभर जो संकष्ट चतुर्थीचा उपवास पकडतो, आता ही चतुर्थी गणपती बाप्पासाठी समर्पित आहे, कारण हिचं नावच आहे संकष्ट चतुर्थी, की आपल्या सर्व संकष्टांचा नाश करणारे, आपल्या सर्व विघ्नांचा नाश करणारी. मग अशी ही चतुर्थी, मग बाप्पांची पूजा कशी करायची? बाप्पांना अगोदर गणपती अथर्व शीर्ष पठण करून त्यांचा अभिषेक आपण करायला हवा. त्यानंतर बाप्पांना आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचं की त्यांना आसन हे लाल ठेवायचं आणि ज्या चौरंगावर पाटावर आपण पूजा मांडणार आहोत आणि त्यावेळेला तिथली चंद्र आकृती, मग फुलांची असो, रांगोळीची असो किंवा आपण एखाद्या गंधाने सुद्धा जरी चंद्र काढला पाटावर आणि त्याच्या मध्यभागी जर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केली तरीही गणपती बाप्पा, कारण संकष्ट चतुर्थीचा पूजा ही गणपती बाप्पाची चंद्राद्वारे केली जाते. म्हणजे कसं की गणपती बाप्पा त्या दिवशी चंद्रावर आरूढ आहेत, चंद्रावर आहेत आणि चंद्रावर असल्या कारणाने आपण त्यांची पूजा चंद्रामध्ये सुद्धा करत असतो. मग ज्या वेळेला आपण आपल्या देवघरासमोर देवात ही संकष्ट चतुर्थीची पूजा करतो त्यावेळेला सुद्धा अर्धाकृती हा चंद्र काढायचा आणि बाप्पांची पूजा करायची. बाप्पांना आपण ज्या प्रकारे अभिषेक केला गणपती अथर्व शीर्ष पठण करून, नंतर त्यांना त्यांच्या जागेवर स्थायिक करून गंध, अक्षदा, हळदी, कुंकू आपल्या एकवीस दुर्वांची जोडी बाप्पांच्या चरणी अर्पण करायची. आणि गणपती बाप्पांच्या चरणी ह्या सर्व सेवा करताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणत एक एक वस्तू बाप्पाला आपण अर्पण करतो. आणि ज्या वेळेला ही बाप्पांच्या चरणी अर्पण करतो त्यावेळेला मनात सुद्धा एक भावना आपली असायला पाहिजे की हे गणपती बाप्पा मी जी काही सेवा, पूजा, आराधना करत आहे, ही पूजा, ही सेवा माझ्या मुलांसाठी, माझ्या मुलांच्या अभ्यासातप्रगती आहे व्हावी यासाठी मी करत आहे, कारण तू बुद्धीची देवता आहे. कुठेतरी माझ्या मुलाला आळस येतो अभ्यास करताना, केलेला अभ्यास त्याच्या लक्षात राहत नाही, कुठेतरी त्याला जॉबविषयी समस्या निर्माण होते, त्याला जॉब अभ्यास करूनही लागत नाही. मग बाप्पा तुम्ही त्याची पाठीराख बना आणि त्याला या सर्वातून काय करा, मोकळं करा, मुक्त करा, म्हणजे अभ्यास त्याच्याकडून करून घ्या. कारण करता करविता तूच एक गणराया, कारण गणराया आहे ना, तर गणराया बुद्धीची देवता आहे. ज्यावेळेला तुम्ही प्रार्थना करसाल संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पूजा करून आराधना करून, त्यावेळेला बाप्पा खरंच आपली सर्व काही ऐकत असतात. आता बरेच जण फुलांच्या डोक्यावर फुले अर्पण करतात, पण बघा आपण जर आपल्या डोक्यावर ओझं घेतलं तर आपल्याला कसं वाटेल. त्यामुळे जी त्यांच्यासमोर भावना ठेवून त्यांच्या त्यांनाच अर्पण करायला तर त्यांच्यासमोर आजूबाजूला जरी फुले आपण अर्पण केली तरीही चालते. आणि ज्या वेळेला आपण त्यांना धूप धूप देतो तेव्हा सुद्धा आपण ओम गण गणपती नमः धूपम आग्रयामी दीपम दर्शयामी असं म्हणत आपल्याला पूजा करायची असते. मग हळदी कुंकू धूप दीप आणि स्वामींना जो काही आवडतो, जे काही आपल्या गणपती बाप्पाला जे काही आवडतं म्हणजे तो नैवेद्य म्हणजे गुळ खोबरे आणि मोदक. तर सर्वात जास्त गणपती बाप्पाला मोदक आवडतात. मग गुळ गुळ खोबरे जरी नाही ठेवलं तरी गुळ खोबऱ्याचे मोदक आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पाच्या चरणी त्यांना त्या दिवशी नैवेद्य द्यायचा असतो. आता हे गुळ खोबऱ्याचे आपण जे काही मोदक केले ते गणपती बाप्पाला अर्पण करताना चुकूनही त्यावर तुळशीचे पान घालू नका. बघा इतर देवतांना ज्या वेळेला आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला ते पान तुळशीचे पान टाकू, तुळशीचं पत्त्यानं त्यांना पाणी फिरवतो, कारण असं म्हणतात की तुळशीचे पान ठेवून जर आपण नैवेद्य दाखवला तो अर्पण होतो. पण तुळशी पण गणपती बाप्पाच्या पूजेत असं काही नाही. गणपती बाप्पाच्याच ही चूक टाळायची आहे आपल्याला. आपण एखाद्या फुलाद्वारे किंवा दुर्वाद्वारे गणपती बाप्पाला काय करायचं आहे, पाणी फिरवायचं आणि ओम गण गणपती नमः नैवेद्यम समर्पयामी किंवा ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतवायम स्वाहा, श्री गणपती बाप्पा नैवेद्यम समर्पयामी असं म्हणत आपल्याला गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा. खाली भरीव चौकोन काढून, कारण चौकोनच काढावा लागतो भरीव. तशा खाली जे पाणी ठेवलेले आहे आपण गणपती बाप्पासाठी आणि जे मोदक, बघा अशी एक भावना असते की देवाला फक्त आपल्या जे काय आपण कुठलं काही करतो ते तर बाप्पाला फक्त किंवा कुठल्याही देवतेला फक्त ती भावना असते ना, ती पोहोचत असते. ज्यावेळेला नैवेद्य करतो त्यावेळेला आपल्या मनात सारखी भावना असते की मी बाप्पासाठी नैवेद्य बनवत आहे. मग ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणत आपण तो नैवेद्य बनवायचा असतो. इतर कुठल्या तरी संसाराच्या गोष्टी बोलत आहोत आणि नैवेद्य बनवत आहोत, त्यावेळेला तो नैवेद्य पावन होत नसतो. ही एक चूक आपल्याला टाळायची आहे, कारण आपल्याला बाप्पाला बरंच काही आपल्या लेकरांसाठी, आपल्या मुलांसाठी मागायचं असतं. आणि त्यावेळेला बाप्पा खरंच आपण अशा योग्य पद्धतीत जर बाप्पांची पूजा केली तर बाप्पा आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. अहो, मुलांसोबत आपल्याला सुद्धा आशीर्वाद मिळतो, कारण मुलांनाच गरज आहे का बुद्धीची, विद्येची. आपण सुद्धा आयुष्यभर विद्यार्थी राहतो आणि आपल्याला सुद्धा बुद्धीचीही गरज असते. ही बुद्धीची देवतेची पूजा खरंच आपल्या मुलांची बुद्धी वाढेल, अभ्यासात प्रगती होईल, मनासारखा त्यांना जॉब मिळेल, कारण बाप्पा हे सर्व काही देणार आहेत. आणि संकष्ट चतुर्थी व्रत जो कोणी करतो खरंच त्यांच्या मुलाचं त्यांचं भविष्य हे उज्ज्वल बनत असतं. कारण बाप्पांच्या चरणी ही सेवा आपण अर्पण करूया. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनल जर वर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ हे तुम्हाला पाहायला मिळतील, माहितीपर व्हिडिओ. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया.